शासनाच्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत गोंदवले खुर्द येथील ग्रामीण रुग्णालयात झालेल्या रक्तदान व अवयवदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या सेवा पंधरवड्यातील स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानानिमित्त ग्रामीण रुग्णालयात बुधवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी सकाळी सरपंच सौ सिंधुताई गाढवे यांच्या हस्ते धन्वंतरी पूजन करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून रक्तदान व अवयवदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर के. पी. कदम, डॉक्टर माधुरी कुचेकर, आयुष रक्तपेढीचे संचालक एस. जे. रायबोले यांच्यासह रुग्णालयाचे अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरात 27 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. आयुष ब्लड बँकेच्या वतीनं रक्तदात्यांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. या शिबिरात 28 जणांनी अवयवदान करण्याचाही संकल्प केला. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.